सर्वांना नमस्कार मी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जळगाव मिनल करणवाल मी आजच या पदावर रुजू झालेली आहे याचा आधी मी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेडला होती त्याचा अगोदर मी एस डी एम पी ओ आय टी डी पी नंदुरवार याचं चाच सांभाळलेली आहे मी मूळ दोन हजार बॅचची भारतीय प्रशासनिक सेवेची अधिकारी आहे आज जळगावला रुजू झाले असताना एक थोडा नॉमिनल रिव्ह्यू घेतला सगळे एच ओ डीसच्या माझा इथे जितकं कार्यकाल राहणार त्याच्यात माझे तीन चार प्रायोरिटीचे विषय असणार त्याच्यात सर्वात पहिला आहे स्वच्छता दुसरं शिक्षण मला शिक्षणातही काम करायची आवड आहे तिसरं आरोग्य तर आयुष्यमान भारतची स्कीम चालली आणि मी याचा अगोदरसुद्धा स्तनपान आणि मॅलन्युट्रिशनबद्दल काम केलेले आहे माझी इच्छा आहे की मी इथेही तसं काम पुढे घेऊन जाऊ तर हे दोन तीन प्रायोरिटीचे माझे मुद्दे आहे आणि एक मी नेहमी म्हणत राहते की जिल्हा परिषद मिनी मंत्रालय आहे त्याच्यात जे प्रशासनिक काम असतो त्याला एक डॅशबोर्डवर हे माझं नांदेडलाही प्रयत्न होता त्याच्याबद्दल मी तिथे झेड पी मॉनिटरिंग सिस्टम केली होती की मला थोडंसं रिव्ह्यू आणि मॉनिटरिंगचं काम खूप असतो ओकडे हो मग तसा प्रयत्न माझं इथे पण राहणार आहे आणि एक विनंती आहे सर्वांना की सीओला भेटायचं असं खूप लोकांना वाटते मग मी प्रत्येक सोमवारी आणि शुक्रवारी अकरा ते दोन इथे राहणार आहे आणि मी व्हिजिटर्सला नेहमी भेटते मी टाईम बाउंड कंप्लेंट डिस्पोजलमध्ये माझा विश्वास आहे आणि तसं मी जळगावलाही करायला इच्छुक आहे की जे लोक गावापासून त्यांची तक्रारला घेऊन येतात त्याच्या टायम टाईम एक रेझोल्युशन झालं पाहिजे तर इतक्यात थोडक्यात माझे प्रायोरिटीज नान जळगावला राहणार आहे テネボット。<noise>